शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. या तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार. राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर येते. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून थंडीची लाट येते. उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढलंय. राज्यातील इतरही विभागांमध्ये थंडीची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून यामुळे रब्बी हंगामातील पिकांना दिलासा मिळतोय. राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार असा अंदाज समोर येतोय. भारतीय हवामान खात्यातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तर अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश स्थिती तयार झाल्याने तिकडून पुन्हा बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेनं येत आहेत. यामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होणार असा अंदाज आहे. या वातावरणीय बदलामुळे राज्यातील थंडीची तीव्रता सुद्धा कमी होईल असं म्हटलं जातंय. खरं तर राज्यात 15 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर दरम्यान पावसानं दणका दिला होता. या काळात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावली आणि यामुळे शेतकऱ्यांना शेती पिकांचं नुकसान झालं. पण हे पावसाचं सावट दूर झाल्यानंतर महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढली. पण आता कडाक्याच्या थंडीला सुरुवात होत नाही तोच पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. IMD मधील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार थंडीचा मुक्काम आता फक्त 2च दिवस राहील आणि त्यानंतर पुन्हा एकदा राज्यातील थंडीचा जोर कमी होणार आहे. 23 नोव्हेंबरपासून राज्यात पुन्हा ढगाळ वातावरण होईल आणि काही ठिकाणी पाऊस पण होईल असा अंदाज असून हवामान विभागानं तो वर्तवलाय. आम्ही आपणास सांगू इच्छितो की IMDनं बंगालच्या उपसागरात बुधवारी कमी दाबाचा पट्टा तयार झाला अशी माहिती दिली आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आता साहजिकच थंडीत खंड पडणार आहे. देशातील बहुतांश भाग गारठलेला आहे. महाराष्ट्रात परिस्थिती भिन्न राहणार आहे, कारण की राज्यात आता बाष्पयुक्त वारे वाहण्यास सुरुवात होत असून म्हणूनच आपल्याकडे थंडीचा मुक्काम अवघे 2च दिवस म्हणजे 22 नोव्हेंबरपर्यंत राहणार. यानंतर ढगाळ हवामान होईल. 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान राज्यात ढगाळ हवामानाची शक्यता असून 26 नोव्हेंबरपासून राज्यातील बहुतांशी भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात किंचित वाढ होईल आणि यामुळे थंडीचं प्रमाण कमी होईल असा एक अंदाज समोर येतोय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.